हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी शाळेत आले होते, कारण शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग होती, त्यामुळे मी आज शाळेत आले होते. आणि शाळेमध्ये लवकर पोहोचल्यामुळे मी इथे पावसात रेनकोट घालून भिजतीये. छान पावसाचा मनमुराद आनंद घेते. आणि इथे बाजूला जे दिसतंय ना, हे आहे नेट, जिथे खुशीच्या शाळेमध्ये फुटबॉल, क्रिकेट आणि कराटेचे क्लासेस होणार आहेत. त्यामुळे इथे हे नेट बांधलेलं आहे खुशीच्या शाळेमध्ये. याला काय म्हणतात ते नाही माहिती मला. आणि ही आहे खुशीच्या शाळेचा ग्राउंड फ्लोअर. आणि इथूनच वरती जाण्याचा सुद्धा जिना आहे फर्स्ट फ्लोअरवर. असा दिसतो, असा आहे तो. इथून वरती जाते खुशी. थर्ड फ्लोअरवरती तिचा वर्ग आहे. आणि इथे हा शाळेचा ग्राउंड आहे. भला मोठा ग्राउंड आहे हा. आणि पाऊसही खूप सुंदर पडतोय, छान वाटतोय. आणि आता मी चालली आहे शाळेच्या फर्स्ट फ्लोअरवरती, जिथे शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग भरलेली आहे. इथे लहान शिशु, मोठ्या शिशूचे वर्ग भरतात आणि वरती खुशी जाते थर्ड फ्लोअरवरती. हा आहे फर्स्ट फ्लोअर. इथे अर्धे पालक उभे आहेत. आणि इथं अरेंजमेंट केली आहे बसण्यासाठी. फर्स्ट फ्लोअर काहीसा असा दिसतोय. हे बघा इथे. इथे आपल्या महाराजांचा फोटो सुद्धा आहे. छान अशी अरेंजमेंट केलेली आहे इथे बसण्यासाठी. आणि इथे मधली सुट्टी सुद्धा, रिसेस सुद्धा झाली होती, त्यामुळे इथे वर्ग बाई मुलांना रांगेत हात धुण्यासाठी सोडतायत.
सो मी शाळेतून आलेली आहे. खुशीच्या शाळेत गेले होते मी मीटिंगला. तर शाळेतून मी 11 वाजता आले होते आणि आल्या आल्या मॅडम म्हटल्या होत्या की तिला शिरा खायचा आहे. तर मग म्हटलं चला आपण शिरा बनवून देऊया, पण थोडासा वेगळा. कोणता? गुळाचा. तर मग आज तिला पौष्टिक असा गुळाचा शिरा बनवणार आहे. पण आज आता मी तुम्हाला दाखवते बाहेर किती पाऊस पडतोय. बाहेर बघा किती पाऊस पडतोय. पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला सगळ्यांना. खूप पाऊस पडतोय खूप. आणि या मुसळधार पावसामध्ये खुशीला खायचा आहे गरम गरम आणि पौष्टिक असा गुळाचा शिरा. तो कसा बनवायचा तो आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये रेसिपी शेअर करते. चला तर मग पाहूया आपण गुळाचा शिरा. तर गुळाचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी रवा, एक वाटी गूळ आणि हे अर्ध वाटी, म्हणजे हा एक ग्लास आहे, पण या एक ग्लासातलं अर्धी वाटी मी पाणी घेणार आहे आणि आपलं तूप. एवढंच साहित्य लागणार आहे गुळाचा शिरा बनवण्यासाठी. तर तो कसा बनवायचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी टोप तापत ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये अंदाजे तूप घालायचे. तर 3 चमचे मी याच्यामध्ये तूप घातलेलं आहे.
आता यामध्ये आपण रवा सोडूया. आता हा रवा आपण छान परतवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तूप कमी वाटतंय तर आपण वरून अजून तूप घालूयात. यामध्ये मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे, 2 चमचे. इथे मी रवा परतवून घेते, तेव्हाच साईडला आपण एका भांड्यामध्ये गूळ, 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी. हे अर्धी वाटी पाणी. पाणी जास्त घ्यायचं नाही, नाहीतर मग आपला शिरा, गुळाचा शिरा पातळ होऊ शकतो. तर हे मी दुसऱ्या बर्नरवर चढवते. येथे मी गूळ मेल्ट होण्यासाठी ठेवलेला आहे. गूळ मेल्ट झाल्यानंतर हे गूळ आणि पाण्याचं मिश्रण या भाजलेल्या रव्यामध्ये टाकायचं आहे. तर हा रवा मी ब्राऊन होईपर्यंत भाजून घेत आहे. इथे आपला रवा ब्राऊन कलरमध्ये भाजून झालेला आहे आणि इथे आपलं गुळाचं पाणीसुद्धा झालेलं आहे. आता हेच पाणी गरम गरम या भाजलेल्या रव्यामध्ये घालायचं आहे.
हे पहा, आता हे गुळाचं आणि पाण्याचं मिश्रण मी या भाजलेल्या रव्यामध्ये घातलेलं आहे.
आणि दुसऱ्या हाताने मी हे रवाचं मिश्रण परतवून घेत आहे. म्हणजे एका हाताने हे गुळाचं मिश्रण घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हा रवा परतवत राहायचा आहे. हे बघा, थोडंसं परतवून घेतल्यानंतर या शिऱ्याला घट्टपणा आल्यानंतर गॅस बंद करायचं आहे. पण हे गुळाचं पाण्याचं मिश्रणच घालायचं आहे. गूळ वेगळा आणि पाणी वेगळं असं प्रमाण घ्यायचं नाही, दोन्ही एकत्रच घ्यायचं आहे. आणि पाणी हे गुळापेक्षा कमीच ठेवायचं, नाही तर हा शिरा आपल्याला खाताना पानचट लागतो. त्यामुळे गुळामध्ये पाण्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आणि मग गूळ मेल्ट झाल्यानंतर त्या गुळाचं पाणी या रव्यामध्ये, भाजलेल्या रव्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, आपला शिरा तयार होत आलेला आहे. कसा मस्त असा घट्टपणा आलेला आहे शिऱ्याला.
आता इथे आपला गुळाचा शिरा तयार आहे.
हे बघा,
आणि हा शिरा आहे ना, जसं आपण साखर घालून शिरा करतो ना, तर तो कसा वाढतो, त्याचं प्रमाण वाढतं, फुगून येतो तो.
तूपही सोडलेला आहे शिऱ्याने. आता हा आपला शिरा तयार.
तसं आहे ना, हा गुळाचा शिरा केल्यानंतर ना फुगून येत नाही, याचं प्रमाण वाढत नाही, जेवढं आहे तेवढंच राहतं. हे बघा, हा गुळाचा शिरा आहे की नाही सोपा, खायला मस्त असा आणि चवदार आणि पौष्टिक असा गुळाचा शिरा. आणि गूळ आणि पाण्याचं प्रमाण, जेवढा एक वाटी गूळ घ्याल ना, तर त्या गुळाचे अर्धी वाटी पाणी घ्यायचं, पाणी जास्त घ्यायचं नाही. सांग खुशी, आता हा शिरा कसा झालेला आहे, खाऊन दाखव.
आहा हा, वा, फुल एकदम छान.
तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.